पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानी संरक्षण सचिव राजेश कुमार सिंह यांनी जाऊन भेट घेतली. दोघांमध्ये तब्बल दीड तास चर्चा झाली. त्यामुळे युद्धाचे ढग अधिक गडद झाले असून काहीतरी मोठं घडण्याची शक्यता आहे. दहशतवादाविरोधात लढण्यासाठी रशियानं भारताला पाठिंबा दिलेला आहे. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना फोन करून पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध केला. निष्पाप जीवितहानीबद्दल पुतीन यांनी शोक व्यक्त केला. या भयानक हल्ल्यातील गुन्हेगारांना शिक्षा देऊन न्याय मिळवून दिला पाहिजे यावर भर दिलेला आहे. भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि जपानचे संरक्षण मंत्री जैन नाकातानी यांच्यामध्ये द्विपक्षीय बैठक पार पडली. सध्या प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय सुरक्षा परिस्थितीवर संरक्षण वाढवण्यावरही चर्चा झाली. पहलगाम हल्ल्यानंतर भारताच्या केलेल्या सहकार्यासाठी भारतानं जपानचे आभार मानलेत. पाकव्याप्त काश्मीरमध्ये सक्रिय दहशतवादी अड्डे असल्याचे पुरावेच भारतीय गुप्तचर संस्थांच्या हाती लागलेले आहेत. लष्कर ए तोयबाच्या दहशतवाद्यांचे अड्डे असल्याचं सॅटेलाइट इमेजवरनं उघड झालंय. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचे मोठे पुरावे असल्याचं मानलं जात आहे. जम्मू काश्मीरच्या पूंछ जिल्ह्यामध्ये सुरक्षा दलांनी दहशतवाद्यांचा एक मोठा कट उधळून लावलेला आहे. सुरनकोट भागामध्ये लष्कर आणि जम्मू काश्मीर पोलिसांनी ही कारवाई केली. या कारवाईमुळे घातपात घडवण्याचा दहशतवाद्यांचा प्रयत्न निष्फळ ठरला असून या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात स्फोटकं आणि आक्षेपार्ह साहित्य जप्त करण्यात आलंय. सलाल धरणाचे दरवाजे बंद झाल्यानंतर रियासीमध्ये चिनाब नदीच्या पाणी पातळीमध्ये लक्षणीय घट झालेली आहे. दरम्यान रंभानमध्ये चिनाब नदीवरील बिगलिहार जलविद्युत प्रकल्प धरणातून पाण्याचा प्रवाह सुरूच होता. त्यामुळे स्थानिक रहिवाशांनी सरकारच्या कृतीला पाठिंबा दर्शवलेला आहे.